जय श्री कृष्ण पहले तो, और बहुत अच्छा लग रहा है. और भावेश म्हात्रे और रुपेश गोरे, उन्होंने इतना अच्छा काम किया है, वामन म्हात्रे साहब ने इतना काम अच्छा किया है, तो हमको अच्छा लगा है, इसलिए हम लोग इधर आए.
किती जणांनी, कितने जण थे आप?
हम लोग टोटल 20 के ऊपर है प्लस.
आणि
कोणासोबतच नाही करत होती, पण आता खूप आनंद होतोय हे काम करायला.
अच्छा, कसं काम करणार आहात पक्षासोबत?
खूप छान काम करणार आहे आता.
गेली 6 वर्ष या ठिकाणी गणेश राणे, भावेश म्हात्रे हे सातत्याने ज्या दिवसा 2019 साली या प्रभागाची या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा या प्रभागातनं OBC seat declare झाली. त्यावेळेस या विभागात OBC म्हणून कोणच निवडणूक लढण्याच्या इच्छुक नव्हतं. त्या दिवसापासून भावेश म्हात्रे आणि गणेश राणे या दोन्ही प्रभागामध्ये काम करत होतो. ज्याने ज्याने आज प्रवेश केल्या ते आमचा मित्रपक्ष यांच्यासोबत काम करत होत्या, परंतु कुठंतरी त्या ठिकाणी त्यांना खंत वाटत होती आणि त्यांनी 2-3 दिवसापासून आमच्या रुपेश गोरे असेल, भावेश असेल, गणेश राणे असेल यांच्याशी चर्चा करून की तुम्ही लोक चांगलं काम करतात, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या लोकांनी या विभागात काम केलं नाही, तर या विभागामध्ये ज्या नेहाताई आपटे नगरसेविका होत्या त्यांच्या माध्यमातून या वार्डामध्ये पाण्याची समस्या असो, या सर्व कॉन्क्रीट रस्ते, चांगले उद्यानं बनवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जरी निवडणुका संपल्यानंतरसुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदेसाहेब यांनी भरपूर निधी या विभागासाठी दिलेला आहे आणि सर्व विकास मुक्त म्हणजे एकसुद्धा डांबरी रोड या ठिकाणी शिल्लक ठेव. फक्त या लोकांना आता या ठिकाणी मलमपट्टी करायची आहे. काय करायची आहे? फक्त मेंटेनन्सचं काम आम्ही बाकी ठेवलेलं. मला वाटतं या आमच्या सर्व कामाला आकर्षित होऊन आणि गणेश राणे, भावेश यांच्या स्वभावाला बघून त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. नक्कीच ह्या दोघी तिकडनं ॲक्टिव्ह पदाधिकारी होत्या, पण तुम्ही जो जो शब्द तुमच्या सर्व आलेल्या महिलांना द्याल किंवा मतदारांना द्याल तो प्रत्येक शब्द हा वामन म्हात्रेने दिलेला असेल, हा भावेश म्हात्रेने दिलेला असेल, हा दुर्वा राणेने दिलेला असेल, आपण समजून आपणच उमेदवार आहात असं प्रत्येकाकडे जाऊन या दोघांना प्रचंड मताने विजय करा. आपण दिलेला जो जो शब्द आहे तो वामन म्हात्रे या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य एकनाथजी शिंदेसाहेब, श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाने पूर्ण करून दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आज आमच्या या विभागातल्या ज्या आमच्या ज्या पूर्वीच्या महिला होत्या त्यांची जी बल, आज त्यांचा बल वाढलेला आहे. कारण आम्ही नेहमी यांना बघायचो समोर की ताई तिकडे काम करते, ही ताई तिकडे काम करते. आम्ही कधी भेदभाव नाही केलं, पण तेही माझं काम बघतच होते की ह्या भावेशकडे एवढ्या महिला जात आहेत कशा. पण त्यांना हे माहीत नव्हतं की भावेशचं काम चांगलं बघितलं. बघा, कोरोना काळात पहिला लसीकरणचा जो कॅम्प घेतला गेला तो अख्ख्या बदलापूर शहरात पहिला या विभागात घेतला गेला. तेव्हा 350हून अधिक आपल्या विभागातल्या लोकांनी त्याचा लाभ घेतला. त्यानंतर आम्ही इथं विविध कार्यक्रम करत असतो, टिफिन वाटप झाले, बॅग वाटप झाले, अन्नधान्य वाटप झाला, हे नेहमीच कार्यक्रम इथं होत असतात. आणि या दोघी पाहत होत्या आणि आज ती वेळ आली आणि ती नक्कीच आमच्यासोबत आल्यात. आम्ही नक्कीच त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, हा तुम्हाला आजच्या दिवशी शब्द देतो.
त्यांनी सर्वांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. माझं काम कसं आहे, भावेशचं काम कसं आहे, वामनदादांना प्रेरित होऊन मी स्वतः BJPतनं सेनेमध्ये आलेलो होतो आणि त्यांना पण यायचं होतं, कधीपासून ते माझ्या संपर्कात होत्या, पण त्यांना सांगितलं की योग्य वेळ येईल तेव्हा तुम्ही प्रवेश करा. म्हणून त्यांनी माझं आणि भावेशचं बोलणं झालं. वामनदादांबरोबर आम्ही चर्चा केली. वामनदादांनी सांगितलं ठीक आहे, तुला वाटतात ना ते योग्य आहेत तर घ्या त्यांना, त्यांना काय कुठलं काय कुठली कमी पडून देऊ नका, त्यांना दिलेले शब्द कधी कमी पडून देऊ नका. इथून पुढे त्या माझ्याबरोबर असतील, भावेशबरोबर असतील आणि आमची सगळ्यांची ताकद ही वामनदादांमुळेच आहे. वामनदादा आहेत म्हणून आम्ही एवढं हिंमत करू शकतो आणि भावेश आणि दुर्वा राणे यांना प्रचंड मतांनी निवडून आणू इथे आम्ही जाहीर करतो. आणि दादांना जी जी दादांकडे जी जे कामं घेऊन गेलो ती कामं पूर्ण केलेली आहेत. मध्येच एक सोसायटीसाठी आम्ही पाण्याचा प्रश्न होता त्यांचा, जवळजवळ 67 सदनिका आहेत त्या, त्यांना पाण्याचा प्रचंड प्रॉब्लेम होता. मी दादांना सांगितलं, दादा आले स्वतः स्वखर्चाने त्यांना लाईन टाकून दिलेली दादांनी.
आणि आता पाणी येतंय.
आणि पाण्याचा प्रश्न आणि नंतर रोज यायला लागलं, पहिले एक दिवसाआड पाणी येत होतं, ते आता रोज पाणी यायला लागलं.